आहे. आज मी तुम्हाला दाखवणार आहे पावभाजीची रेसिपी. तर पावभाजीची भाजी कशी बनवायची ते बघा. त्यासाठी मी साहित्य घेतलेलं आहे. हे 2 सिमला मिरची घेतलेले आहेत बारीक चिरून स्वच्छ धुवून. नंतर कोबी घेतलेला आहे एक साधारणतः अर्धा पाव असेल. नंतर वाटाणे रात्री मी भिजू घातले होते, कारण फ्रेश आता भेटत नाही बाजारामध्ये, त्याच्यामुळे हे भिजू घातले होते. आणि हे 2 मोठे बटाटे बारीक चिरून घेतलेले, 2 चमचे बीट किसून घेतलेला आहे. तर आपण हे सर्व आता एकत्र कुकरला लावून देऊ. तर मी अगोदर बटाटे टाकते. भाज्या अगोदर ह्या शिजवून घ्यायच्या. पूर्ण एकत्रच टाकते मी. बटाटे सेपरेट उकडून घेतले तरी चालतील, पण मी बटाटे बारीक कट करून घेतलेले आहेत, त्याच्यामुळे एकत्रच आता शिजायला टाकते. बीट एकतर पौष्टिक पण आहे खूप आणि कलर पण छान येतो याला. आणि आपण याच्यामध्ये टोमॅटोचा वापर करणार आहेत, त्याच्यामुळे ते टोमॅटोचा आंबूसपणा जाण्यासाठी त्यासाठी पण याचा उपयोग होतो बीटचा. थोडंसं मी अर्धा ग्लास पाणी टाकते याच्यामध्ये वाफवून घेण्यासाठी भाज्या, आणि मीठ टाकते थोडंसं. मिक्स करून घेऊ आपण. बीटामुळं आपल्या पावभाजीला कलर खूप छान येतो, नॅचरल कलर आहे, मग खूप चांगलं आणि पौष्टिक पण आहे. असंही बीट खाल्लं पाहिजे, पण खाल्लं जात नाही जास्त, त्याच्यामुळे मी याच्यामध्ये वापर करते याचा. आता कुकर लावून घेते मी. चांगल्या 2 शिट्ट्या करून घ्यायच्या. 2 शिट्ट्या झाल्यानंतर चांगली मऊ शिजतील भाज्या आपल्या, नंतर फोडणी देऊ, त्यावेळेस मी दाखवते तुम्हाला. आता हे आपल्या कुकरच्या 3 शिट्ट्या झालेल्या आहेत बघा. हे आपल्या भाज्या छान मऊ शिजलेल्या आहेत बघा, एकदम छान. हे बघा, याला आता थोडंसं मी हे स्मॅशरनं थोडंसं स्मॅश करून घेते. बघा कलर किती छान आला आहे, बीटामुळं कलर एकदम मस्त आला आहे.
आता हे आपले पूर्ण हे भाज्या एकदम असं चांगले बारीक करून झालेत, स्मॅश करून झालेले आहेत. बघा, हे बघा. आता आपण फोडणी करून घेऊ याची भाजीची. थोडंसं पाणी टाकते. आता इकडं मी कढई गरम करायला ठेवली. पावभाजी म्हणल्यानंतर तेलाचा कंजूसपणा अजिबात करायचा नाही. तुम्ही बटर पण, नुसतं बटर पण वापरू शकता, पण मी दोन्ही अर्धा अर्धा वापरते. 4 चमचे तेल टाकून घेतलं आहे मी. आणि डायरेक्ट बटर टाकल्यानंतर जळतं ते गरम भांड्यामुळे, त्याच्यामुळे अगोदर तेल टाकायचं कधी, नंतर बटर टाकायचं. हे थोडंसं बटर टाकते. हे आता बटर पूर्ण विरघळलेलं आहे. बघा, छान गरम झालं आहे तेल पण. आता आपण याच्यामध्ये अगोदर 2 कांदे चिरलेले आहेत, चांगले मध्यम आकाराचे 2 कांदे बारीक बारीक एकदम असे चिरून घेतलेले आहेत मी, तर हे टाकते मी. आता कांदा चांगला गुलाबी होईपर्यंत हलवून घ्यायचं. हे बघा, आता आपला कांदा चांगला गुलाबी कलरवर परतून झालेला आहे. आता मी त्याच्यामध्ये थोडंसं हे अद्रक लसूणची पेस्ट आहे ती टाकून घेते, थोडे उभे चमच्यावर. ती पण छान परतून घ्यायची, चांगलं त्याचा कच्चापणा जाईपर्यंत थोडंसं परतून घ्यायची.
आता हे 2 टोमॅटो मी चिरून घेतलेले आहेत, ते 2 टोमॅटो टाकून घेते मी याच्यामध्ये. मध्यम आकाराचे 2 टोमॅटो घेतले. ते टोमॅटो चांगले मऊ होऊ द्यायचे आता. तर त्यासाठी आता आपल्याला याच्यामध्ये थोडंसं मी मीठ टाकते, थोडंसं उगी टाकते, कारण आपण भाजीमध्ये टाकलेलं आहे त्याच्यामुळे थोडंसंच टाकते. मिठामुळे लवकर मऊ होतात टोमॅटो. आता 2 मिनिट थोडंसं परतून घ्यायचे हे. हे आता टोमॅटो आपले चांगले मऊ झाले, बघा तुम्ही, चांगले अगदी मऊसूत झाले. आता याच्यामध्ये आपण 2 मोठे चमचे हे मसाला टाकून घेते, पावभाजी मसाला टाकून घेते. आणि थोडंसं कलरसाठी काश्मीरी लाल मिरची पावडर 1 चमचा टाकते. आता हे मसाला पूर्ण तेलामध्ये आपण छान परतून घ्यायचा, चांगलं तेल सुटेपर्यंत. चिटकू नाही द्यायचं, खाली कंटिन्यू हलवत राहायचं याला, नाहीतर मसाले जळतात, खाली चिटकतात. जास्त चिटकल्यासारखं वाटत असेल तर थोडंसं एक दोन चमचे पाणी सोडायचं असं, म्हणजे मसाले चांगले शिजतात पण आणि चिटकत पण नाही. बघा छान शिजायला लागलेत आता. हे बघा आपले आता मसाले पूर्ण छान परतून झालेत, तेलावर शिजलेत चांगले. वास तर इतका मस्त यायला लागलाय ना, खूप छान. आता मला तर आत्ताच भूक लागली. झालं आता आपलं, गॅस थोडासा कमी करते. तर याच्यामध्ये हे आपण भाज्या शिजवलेले त्या भाज्या टाकून देऊ. काय छान दिसायला लागले, एकदम मस्त. थोडंसं पाणी ॲड करते.
बघा, तुम्हाला हवं तेवढं पाणी टाका, तुम्हाला जसं घरात आवडत असेल तसं. थोडंसं घट्ट वाटते, मी आणखी थोडंसं टाकते पाणी. बस, थोडीशी आणखी याला एक 10 मिनिट शिजू द्यायची. परत आणखी बटाट्यामुळे याला घट्टसरपणा जास्त येतो, त्याच्यामुळे मी पाणी टाकलेलं आहे, कारण शिजायची आणखी भाजी आपली. 10 मिनिटानंतर आणखी घट्ट होते भाजी, त्यामुळं थोडंसं पातळच ठेवली मी. बघू आता 10 मिनिटानंतर बघू. हे बघा, आता हे 10 मिनिट झालेले आहेत, आपली भाजी छान शिजली आहे. आता सुगंध तर पूर्ण घरामध्ये पसरला आहे, इतकी छान झाली आहे. हे बघा, आता आपण याच्यावर थोडंसं गॅस बंद करते, वरतून थोडंसं बटर टाकते. बस, हे आता आपण बटर हे करून घेऊ. बटर टाकलेलं आहे.
दोन भाकरी कर आणि काय तर वरण कर.
हां, हे अशा प्रकारे पूर्ण भाजून घ्यायचे. हे पाव पूर्ण लादी पाव आणलेले आहेत खास पावभाजीचे. खूप गरम आहे, आता ताट करून दाखवते तुम्हाला मी. हे बघा, आता आपली पावभाजी पूर्ण तयार झालेली आहे. हे पाव, नंतर हे भाजी, काकडी, लिंबू, कांदा आणि कोथिंबीर. आता माझे मिस्टर टेस्ट करून बघतील. आपण थोडेसे पाव तळून घेतलेले आहेत, थोडेसे भाजून घेतलेत बटर लावून. लिंबू खायचं चिकू तुला? खाणार आहे बाबासोबत? खातोस? कसं झालं?
एकदम चविष्ट झालेली आहे.
चिकूला पण चारू का थोडंसं? ए बाळा, तू पण सांग कसं झालंय. सगळ्यांना सांगायचं कशी झाली आहे पावभाजी. छान. हां, कशी झाली बाळा?
असं करा.
छान झाली ना? तुम्हाला जर माझी पावभाजीची रेसिपी आवडली असेल तर लाईक करा, शेअर. हे चाललंय आता आजोबाचं आणि नातवाचं चाललेलं आहे.
इकडे बघा. ठेव. काय झाले?
बघा
एक नंबर. असं करायचं.
बघा, खाऊन दाखव बाळा, खाऊन दाखव. गुड बॉय ना तू.
हां, ओ गो शोना, <laughs> लाईक करा, सबस्क्राईब करा.
हा, हा.
Okay, thank you.